इतक्या अप्रतिम तो राग गायला त्यांनी. त्यात एक विनवणी अर्ज अर्जव आहे त्याचं, कारण त्यात दे देशीचा पण एक भाग आहे. मला विश्वास बसेना की चौऱ्याऐंशी वर्षाची बाई एवढं कसं गाऊ शकते असं तरुण मुलीसारखे. म्हणजे मला खरोखर आश्चर्य वाटलं. पण ते त्यांच्या गाण्याचं एक वैशिष्ट्य असं होतं की कुठलाही राग त्या गायल्या तरी सुद्धा तो राग पुढचे अनेक दिवस तो कानात रुंजी घालायचा, कानात गुणगुणत असायचा. म्हणजे मला असं आठवत आहे, अहिर भैरव ऐकला, रसिया म्हारा ऐका तुम्ही, किंवा यमन ऐका, किंवा कंसी कानडा ऐका, किंवा संपूर्ण मालकंस ऐका, मालकंस ऐका, किंवा अलया बिलावल ऐका, कुठलाही राग ऐकला त्यांचा मधमात सारंग भीमपलास हा मी एखादा राग ऐकला की त्याच्यानंतर पुढचे तीन चार दिवस मी फक्त त्या रागाच्या वातावरणात जगलेलो आहे. आणि मला वाटतं हे त्यांच्या गाण्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. त्या रागामध्ये वैचित्र्य किती होतं, किती ताना मारला, किती भरकनं त्यांनी हे केलं, किती आवाज उंचीवर नेला, ह्याच्यात त्यांना फार रस नसायचा. त्यांच्या पुस्तकात सुद्धा त्यांची थिअरी हीच आहे की जे गाणं हे जे कानाला गोड लागतं, हृदयाला भिडतं, ते खरं गाणं आणि त्या रागाची मूर्ती उभी करणं ह्याला फार महत्त्व आहे. त्याला व्याकरण, त्याच्यामध्ये किती तुम्ही नाट्यमयता आणता किंवा ताना किती मारता, ह्याच्यापेक्षा त्या रागाची मूर्ती फार महत्त्वाची. आणि मला असं वाटतं किशोरीताई या बाबतीमध्ये गाण्यामध्ये जी मूर्ती उभी करत असत त्याची मूर्ती आत्तापर्यंतच्या संगीताच्या इतिहासात कोणीही केली असेल असं मला वाटत नाही. आणि मला खरोखरच असं वाटतं की हे हे अद्वितीय होतं. आणि त्या स्वभाव गाण्यात जशा होत्या तशा स्वभावाने सुद्धा होत्या. म्हणजे मला आठवत आहे आमची पन्नास वर्षापासूनची ओळख, मैत्री, काय जे म्हणाल ते, माझी बहीण सुलभा पिशवीकर ही मोगूबाईंकडे शिकली आणि नंतर किशोरीताईंकडे शिकली. माझे वडील मॅथमॅटिक्सचे प्रो प्रोफेसर हे किशोरीताईंचे पती म्हणजे रवी यांच्याबरोबर काम करायचे. कारण आमचे संबंध तसे बरेच, पण घरी येणं जाणं खूप चालायचं, खूप गप्पा व्हायच्या, दोन दोन तीन तीन चार चार तास गप्पा व्हायच्या. त्यांच्यात गाणं आणि अध्यात्म असं एक मिश्रण असायचं, दोन्ही डगरीवरती पाय ठेवून त्यात बोलायच्या. कधी गाण्यातनं अध्यात्मात कधी जायच्या आणि अध्यात्मात गाण्यात कधी यायचं ते कळायचं नाही. माझा अर्थात अध्यात्म, देव वगैरे या भानगडींवरती विश्वास आहे की नाही हा वेगळा मुद्दा, पण त्यांच्या गाण्यामध्ये एक कुठेतरी एक एक वरचा सूर आहे, एक खरोखर वैश्विक सूर आपल्याला ऐकायला मिळतो असं मात्र वाटायचं. ह्याचं कारण तल्लीन होणं हा जो प्रकार आहे, एखाद्या एखाद्या सुरांनी एखाद्या गाण्याने तल्लीन होणं हे त्या त्याच्यामुळे मला कळलं काय असतं ते. मी एकदा त्यांच्या जयविजयमध्ये राहायच्या पार्ल्याला एकदा त्यांच्याकडे गेलो होतो, त्यांनी गझला मला ऐकून दाखवल्या आणि म्हटलं तुमची गझला गाता, कारण मला मेहदी हसन, गुलाम अली, जगजीत वगैरे ऐक आवडतात. आणि अचानक त्यांनी गझला गायला सुरुवात केली. एक भैरवच्या आसपास जाण्याची गझल होती, काळीज कापत जाण्याची चाल होती. आणि मग त्यांनी आणखीन एक दोन गझला ऐकून दाखवल्या. म्हटलं किशोर तुम्ही गात का नाही गझला, तर तुम्ही सगळ्या इतरांना म्हणजे संपवून टाकाल. पण त्यामुळे करू कधीतरी असं एकदा ज्ञानेश्वरीला त्यांनी चाली लावल्या. तर मला आठवतं जियेचा अंबुवा अशी असं एक पद होतं, <clears throat> त्याला त्यांनी जयजयवंतीमध्ये चाल दिली होती. इतकी सुंदर चाल होती. मी मनातल्या मनात म्हणायचो की यांच्याकडे काय नाही आहे पण तरी बाहेर का त्या गात नाही. पण त्यांनी मला वाटतं शास्त्रीय संगीतच आपलं महत्त्वाचं मानलं होतं.